नमस्कार, आज आपण बघतोय पावसाळी उखाणे. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पहिला उखाणा बघूया. पावसाच्या सरी जणू प्रेमाची उधळण. पावसाच्या सरी जणू प्रेमाची उधळण, रावांची क्षण.
रावांचे नाव घेते, हा आहे सुखाचा
पावसाच्या सरी जसा प्रेमाचा वर्षाव, हा दुसरा उखाणा आहे. जोडीदाराचं नाव माझ्यासाठी खास आहे राव. छान छान उखाणे आज पावसाळी उखाणे घेतोय. पावसाळ्याचे सीझन आहे, अवतीभोवती छान क्लायमेट मस्त आहे. दुसरा बघूया. हिरवळ झाली पावसाने धरती, हिरवळ झाली पावसाने धरती, धरतीला नाव घातले, जोडीदारांचं नाव मला लग्नाच्या बंधनात बांधले. छान मस्तपैकी आज उखाणे घेणार आहोत आपण. पावसाच्या सरी जसा प्रेमाचा वर्षाव, बरं का. पावसाच्या सरी जसा प्रेमाचा वर्षाव, जोडीदारांचं नाव हे आहेत माझ्या आयुष्यभराचा जोडीदार. तर छान असे मस्त उखाणे. रिमझिम रिमझिम पाऊस छान वातावरणात, रिमझिम रिमझिम पाऊस छान वातावरणात, जोडीदारांचं नाव यांच्या नावाने घेते मी उखाणा. तर आज आपण पावसाळी उखाणे बघतोय बरं का. शिंपल्यात मोती जसा शोभतो सागरात, शिंपल्यात मोती जसा शोभतो सागरात, रावांचे नाव घेते तुमच्याच घरात. जेव्हा गृहप्रवेश करतो तेव्हा सुद्धा हा उखाणा खूप छान आहे. या पावसाळ्यामध्ये जर तुमचं लग्न ठरलं असेल तर हे उखाणे अगदी उत्तम आहे. पावसाचे धारा शोधते मी धीराने, यांच्या संसारातल्या वादळात उभी मी खंबीरपणे. म्हणजे मिस्टरांचं नाव टाकायचं आणि हा उखाणा पूर्ण करायचा. पुढचा उखाणा बघूया. हिरवीगार झाडं पावसाने नटले. पावसाळा जेव्हा असतो तेव्हा छान हिरवी हिरवी झाडं अवतीभोवती असतात. रावांचे नाव घेते नाते आपले जुळले. हा खूप सुंदर पण उखाणा आहे या पावसाळ्यामध्ये घेण्यासाठी. सर्वीकडे हिरवीगार झाडं असतात पावसामुळे आणि छान एक क्लायमेट वेगळं असतं. पुढचा बघूया. चांदण्या रात्रीचा चंद्र जसा शोभतो गगनी, चांदण्या रात्रीचा चंद्र जसा शोभतो गगनी, रावांचे नाव घेते बरं का तुमचीच हो मी साजनी. भिजून गेले अंग, भिजून गेले अंग, तरीही प्रीतीचा रंग, बरं का. भिजून गेले अंग तरीही प्रीतीचा रंग, तुमचे नाव घेते हा पावसाचा संग. हिरवीगार झाडं पावसाने नटले, रावांचे नाव घेते नाते आमचे जुळले. छान पाठीमागे तुम्हाला छत्रा वगैरे दिसत रंगीबेरंगी. मी असं एक वेगळं एक हे घेतलेलं आहे, एक वेगळा फील आपल्याला आला पाहिजे याच्यासोबत उखाणे घेताना. मेघ दाटले गगनी धरतीला ओलावा, रावांचे नाव घेते हा पावसाचा ठेवा. तर छान पाऊस पडत असलं, धोधो पाऊस पडत असला किंवा रिमझिम पाऊस पडत असला, तुम्हाला बाहेर जावंसं वाटलं तर हा उखाणा नवीन जोडप्यासाठी खूप छान आहे. भिजून गेले अंग तरीही प्रीतीचा रंग, भिजून गेले अंग तरीही प्रीतीचा रंग, तुमचे नाव म्हणजे मिस्टरांचे नाव घेते माझ्या प्रेमाच्या संग. पावसाच्या सरी जणू प्रेमाची उधळण, पावसाच्या सरी जणू प्रेमाची उधळण, रावांचे नाव घेते हा आहे सुखाचा क्षण. चांदण्यातला चंद्र पावसाळ्यातला मोर, चांदण्यातला चंद्र पावसाळ्यातला मोर, रावांचे नाव घेते माझ्या मनात तुम्हीच थोर. तर असा उखाणा घेताना तो लाजताना किंवा आग्रह करताना हा उखाणा खूप छान आहे. चांदण्याचा जसा चंद्र शोभतो बरं का, चांदण्याचा जसा चंद्र शोभतो, रावांचे नाव घेते पती माझ्या भाग्यवान होतो. तर मग हा उखाणा नवरदेवसुद्धा नवरीसाठी घेऊ शकतात. ढगांची ओंजळ भरून आली, रावांचे नाव घेते प्रीती मनात राहिली. पुढचा बघूया. ढगांच्या गडगडाट नाव घेते बरं का, ढगांच्या गडगडाट नाव घेते यांचे, सुखांचा वर्षा हो संसारात माझ्या आणि यांच्या. मेघ दाटून आले बरसतोय जोर, मेघ दाटून आले बरसतोय जोर, रावांचे नाव घेते जोडीने भिजायला खूप आवडते. पावसामध्ये भिजायला जर तुम्हाला आवडत असेल तर हा उखाणासुद्धा खूप छान आहे. हिरवळ झाली ओली चिंब सगळीकडे पसरला पाऊस, हिरवळ झाली ओली चिंब सगळीकडे पसरला पाऊस, रावांसोबत भिजायला फारच मला हौस. शेतात पिकले सोनेरी धान्य, शेतात पिकले सोनेरी धान्य, पावसाने भरले अंगण, रावांसोबत संसार करते हा आहे माझा जिवलग क्षण. क्षण म्हणा किंवा सण म्हणा, या ठिकाणी तुम्ही कुठलाही शब्द वापरू शकता. पुढचा उखाणा बघूया. ढगांचा गडगडाट विजांचा कळकळाट, ढगांचा गडगडाट विजांचा कळकळाट, रावांचे नाव घेते हा आहे पावसाचा थाट. जेव्हा कळकळ करून पाऊस पडतो, ढग गरजतं, त्यावेळेस हा उखाणा खूप छान आहे. पावसामध्ये जर तुम्ही फिरायला कुठे जायचं असेल किंवा त्यावेळेस नवीन उखाणे तुम्हाला घ्यायला सांगत असतील तर हा उखाणासुद्धा खूप छान आहे. रिमझिम धारा धरतीला हिरवा शालू, रिमझिम धारा धरतीला हिरवा शालू, जोडीदार नाव म्हणजे रावांचे नाव माझे जीवनाचा सोबती, म्हणजे हे माझ्या जीवनाचे सोबती असं तुम्ही बोलू शकता. ढगांची ओंजळ भरून आली, रामाचे नाव घेते प्रीती मनात राहिली. असा छोटासा छान असा पावसाचा उखाणा आपण आज घेतलेला आहे. खूप छान मस्त पाऊस पडतोय, सगळीकडे क्लायमेट वेगळं एक झालेलं आहे. तर त्यामध्ये मोराचे सुद्धा आपण ॲड केलेले आहेत उखाणे. तर मोर पिसारा फुलवतो पावसाच्या सरीवर, मोर पिसारा फुलवतो पावसाच्या सरीवर, रामाचे नाव घेते सुखाच्या सरीवर. पुढचा उखाणा बघूया. पावसाच्या सरीसंगे आठवते, पावसाच्या सरीसंगे आठवते यांची साथ, सुखी संसारासाठी धरलाय तुमचा हात. हा उखाणासुद्धा खूप छान आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा.